आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळपासून पुण्यामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. त्याचबरोबर नदीपात्र आणि पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली गेल्याचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही नागरिक देखील आहे. काका, भिडे पूल पूर्ण पाण्याने भरला आहे आणि वाहतूक देखील बंद केली आहे, काय सांगाल?
भिडे पुलावरून भरपूर पाणी वाहत आहे आणि आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी घुसलेले आहे आणि समोरच्या साईडला म्हणजे दुकानामध्ये आहेत ते त्याच्यामध्ये पण पाणी घुसलेले आहे आणि भरपूर लोक बघण्यासाठी येऊन राहिले आहेत, पण त्यांना पुढे जाऊन देत नाही आहेत.
पोलिसांचा देखील बंदोबस्त लावला आहे.
पोली पोलिसांचा पण बंदोबस्त आहे आणि अग्निशामक दल पण आलेले आहे इथं. कुठल्या प्रकारचा त्रास होऊन देणार नाही असे लोकांची त्यांना अडवून राहिलेत, लोकांसाठी लोकांना अडवून राहिलेत तिथं.
पुण्यात जोरदार पाऊस सुरू आहे. आज सगळे भिडे पूल वगैरे परवासारखीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे सगळीकडे पाऊस, पाणी आणि घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. तर काही राजकीय लोकांनी वगैरे ह्यात लक्ष घालून हा प्रश्न कायमचा दूर करावा अशी नम्र विनंती आहे सगळ्या आपल्या पुणेकरांच्या वतीने.
प्रशासनाकडून काय मदतीची मागणी करताय?
त्यांनी आपलं काय असेल ते लोकांना मदत करावी, काय त्यांच्या घराचं वगैरे काय असेल तर, आणि काय आर्थिकसुद्धा मदत केली तरी चालेल त्यांना, अशी विनंती आहे.
नक्कीच नागरिकांकडून अशी मागणी येत आहे की आर्थिक देखील ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं आहे, ज्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे, अशा लोकांकडून प्रशासना प्रशासनाला मदतीची मागणी होत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad news live. वर्षा काय, Rajgad news Pune.
आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.